घरातील अवघड आणि किचकट कामे चुटकीसरशी करण्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पिडिलाइट कंपनीचा WD40 spray. याचे घरामध्ये आणि घराच्या बाहेर 2000 पेक्षा जास्त उपयोग आहेत. चला तर याचे काही उपयोग बघूयात. तर आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात ज्याला की गंज लागतो आणि त्या वस्तू जाम होतात, खराब होतात. त्याचा गंज काढण्यासाठी आणि त्या वस्तू व्यवस्थित पहिल्यासारख्या सुरळीत चालाव्या यासाठी लुब्रिकेशनचं काम हा स्प्रे करतो. घरातील लाकडी वस्तूवरील शायनिंग गेलेली असेल तर चकाकी वापस आणण्यासाठी देखील हा स्प्रे तुम्ही वापरू शकता. फक्त स्प्रे करायचा, 10 मिनिट ठेवायचा आणि एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं. तर आता बघा, घरातील लॉक असतात किंवा हिंजेस दरवाजाचे, ते देखील आवाज करतात, तर याचं देखील लुब्रिकेशनचं काम इथे हा स्प्रे करतो, जेणेकरून या वस्तू व्यवस्थित चालतात. आणि काही नटबोल्ट कुठे अडकला असेल ते देखील काढण्याचं काम हा स्प्रे करतो. स्प्रे करायचं, 10 मिनिट ठेवायचं आणि कपड्याने पुसून घ्यायचं, आपलं काम होऊन जातं. आणि तुम्हाला जर हा WD40 spray घ्यायचा असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी दिलेली आहे, तिथून तुम्ही याला खरेदी करू शकता. त्यासोबत Amazon फ्लिपकार्टवरती देखील हा उपलब्ध आहे. नक्की खरेदी करा आणि नक्की व्हिडिओला शेअर करा.